नमस्कार. व्यंकू महाराजांनी इंदूचा खूपच अपमान केलेला असतो. इंदूला नाही नाही ते बोललेलं असतं. त्यामुळे विठू पंढरपूरकर खूपच चिडलेला असतो. तो व्यंकू महाराजांना बोलतो, माफ करा व्यंकू महाराज, पण तुम्ही स्वतःच्या शिष्यावरती आरोप करताय. आज मला तिच्यासाठी धावून यावं लागलं, पण बस झालं व्यंकू महाराज, आता मात्र तुम्ही हद्दपार केलीत. आता मात्र मला तुमच्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. खरंच खरंच तुम्ही खूप चुकीचं वागलात. शेवटी तुम्ही हे सिद्ध करून दाखवलं की तुम्ही तुमच्या मुलाच्याच बायकोला जास्त मान देणार. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, विठू अरे तू हे बोलतोस? अरे मी इंदूशी असं कसं काय वागू शकतो? इंदू जे काही वागते ते चुकीचं नाही का वागत? तेव्हा विठू बोलतो, हो इंदू चुकीचं वागते, पण इंदू प्रत्येक वेळेला सारखे सारखे श्रीकलावरतीच का आरोप करते याचा कधी विचार केलात? याचा प्रश्न स्वतःच्या मनाला कधी विचारलात? आधी तो प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा आणि मग बघा व्यंकू महाराज उत्तर काय मिळतंय ते. इंदूला सुद्धा खूप हौस नाहीये श्रीकलाचीच पाठ धरायला. इंदू मुलगी कशी आहे तुम्हाला चांगलंच माहिती असताना सुद्धा तुम्ही नवरा बायकोनी सारखे तिला टोमणे मारलेत. काय शकुंतलाबाई, बरोबर ना? माझ्या श्रीकलाशी असं वागायचं नाही. माझी श्रीकला माझी मुलगी आहे, पण इंदूचं कन्यादान करताना तुम्हीच तिची आई झालेल्यात ना, तुम्हीच तिचं कन्यादान केलं ना. तेव्हा इंदू तुमची मुलगी नव्हती की ते फक्त गावाला दाखवण्यासाठी तुम्ही कन्यादान केलं, मोठेपणा केलात? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, बस, अरे विठू काय करतोस तू हे? आमचे डोळे उघडलेस तू, आम्हाला स्पष्टपणे दिसलं, आमचं चुकलं. तेव्हा लगेच मोठे आणि विठू बोलतो, नाही तुमचं काही चुकलं नाही. जी मुलगी तुम्हाला एकाचं दोन करून सांगत होती, पण तेव्हा मात्र तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवलात. एकदा सुद्धा तुम्हाला वाटलं नाही की इंदूची बाजू समजून घ्यावी म्हणून, पण तुम्ही मात्र इंदूची बाजू समजून घेतलीच नाही. असं का वागलात? बोला ना व्यंकू महाराज, बोला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, माझं चुकलं, मला कळलं, मला समजलं, पण आता मात्र प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. मी मुद्दामून हे सर्व नाही केलं. जे काही झालं ते ओघाच्या भरात झालं. इंदूवरती अन्याय आणि श्रीकलावरती विश्वास असं माझं म्हणणंच नव्हतं. पण प्लीज प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. आता सगळं काही संपल्यात जमा आहे. हे बोलताच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, असं का बोलताय?
प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी सगळं काही नीट करीन. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू मला माफ कर. तेव्हा इंदू बोलते, नाही, मला कोणालाही माफ करायचं नाही आणि कोणावरतीच मला विश्वास ठेवायचा नाही. आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि प्लीज या गोष्टी सर्व बंद करा. या गोष्टी जर का तुम्ही सर्व बंद केल्यात तर खरंच खूप बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला मंदिरात येऊन मोठ्याने ओरडते आणि बोलते, कोण आहेस कोण तू माझ्या बाबांशी या पद्धतीने वागणारा? कोण समजतोस कोण तू स्वतःला?
तेव्हा
लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला स्वतःला शांत कर. अगं काय बोलतेस तू, कळतंय का? श्रीकला तू असं नाही बोलू शकत. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस बाबा, हा माणूस मगातपासून तुम्हाला येता जाता नाही नाही ते बोलतोय आणि मी मात्र शांतपणे ऐकून घ्यायचं का? मला नाही पटणार बाबा, हे सर्व आत्ताच्या आता इथे थांबलंच पाहिजे, कारण मला या विषयावरती वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तुझं तोंड बंद ठेव. तुला विठू पंढरपूरकर कोण आहे माहिती तरी आहे का? श्रीकला तुझी गरजच नाहीये मोठ्यानी बोलायची. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, मी नाही घाबरत या माणसाला, आणि बाबा तुम्ही काय घाबरताय? तुम्हाला घाबरायची गरजच नाही. बाबा हे सर्व बंद केलं ना तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, बस, मला आता काही एक ऐकायचं नाही आणि या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद केल्या तर बरं होईल. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर सगळं काही संपल्यात जमा होईल, कळतंय का? हे सगळं संपलंच पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बघितलंस आज तुझ्यामुळे माझ्या बाबांना किती त्रास होतोय. कोण समजतेस कोण तू स्वतःला? प्लीज तुझी ही नाटकं बंद कर आणि मला तुझी ही नाटकं अजिबात पसंत नाही आहेत आणि हे लवकरात लवकर जर का बंद केलं तर बरं होईल. श्रीकलाची मात्र खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज श्रीकलाच्या सटकन अशी थोबाडीत मारतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला तुझं थोबाड बंद कर, मला तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असं का बोलताय तुम्ही बाबा, तुम्ही माझ्यावरती का विश्वास ठेवत नाही आहात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला मी सांगितलं ना तुझं थोबाड बंद कर म्हणून, आणि आता हा विषय बंद कर.
तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. इकडे श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेवढ्यात मात्र विठू पंढरपूरकर श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारतो आणि श्रीकलाला बोलतो, संपला विषय. मगाचपासून मी शांत बसलो होतो कारण तू एक स्त्री आहेस आणि मी तुझ्यावरती हात नाही उचलू शकत, पण आता मात्र तू ज्या पद्धतीने वागलीस ती पद्धत चुकीची होती आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला बोलते, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तुम्ही फक्त नको त्या माणसांवरती विश्वास ठेवताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला या पद्धतीने बोललेलं मला आवडणार नाही आणि प्लीज हे सर्व बंद कर तुझं वागणं. मला मुळात तुझं हे वागणंच पटत नाहीये. श्रीकला, तू असं कसं काय वागू शकतेस? प्लीज श्रीकला, तुझं हे वागणं बंद केलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, तुमचा सगळ्यांचा ह्याच्यावरती विश्वास आहे आणि माझ्यावरती नाही. प्लीज तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवा ना. मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी विठू पंढरपूरकर बोलतो, श्रीकला आता सगळं काही संपल्यात जमा आहे. आता सगळ्या गोष्टी तुझ्या सर्वांसमोर येणार आणि तुझे बारा वाजणार. श्रीकला, तुझी अवस्था आता खूपच बिकट होणार आणि त्यासाठी मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. श्रीकला, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि सगळं काही संपलं. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, आता आता प्लीज या सर्व गोष्टी बंद करा आणि मला आता या विषयावर काही एक वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर म्हणतो, व्यंकू महाराज, ज्या मुलीला तुम्ही स्वतःची मुलगी मानलीत त्या मुलीने तुमचा किती विश्वासघात केलाय तुम्हाला माहिती तरी आहे का? नाही, तुम्हाला माहिती तर नसणारच, पण तुम्हाला मला हे माहिती करून द्यायचं आहे व्यंकू महाराज. व्यंकू महाराज, आता मात्र तुमची वाट लागणार आणि तुम्हाला सत्य परिस्थिती समजणार. व्यंकू महाराज, आता मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांची खूपच चिडचिड झालेली असते. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाहीये. हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे आणि हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल.
तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर म्हणतो, व्यंकू महाराज, अहो श्रीकलाचा बाप कोण आहे ते तरी श्रीकलाला विचारा. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, काही काय बोलतोस? माझा बाप कोण आहे माझ्या बाबांना माहिती नाहीये का? माझ्या बाबांना माहिती आहे आणि या विषयावर मला वाद घालायचाच नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, का श्रीकला, तुझं भांड फुटेल म्हणून तुला भीती वाटतीये का? पण श्रीकला, तुझा बाप कोण आहे सर्वांसमोर आलंच पाहिजे. विठू, तुला जर का माहिती असेल तर प्लीज सांग आणि मला हे सर्व ऐकायचं आहे. विठू प्लीज प्लीज मला हे सांग. तेव्हा लगेच विठू बोलतो, सांगणार नाही आता तर मी तुला दाखवणार. आणि स्वतः विठू त्या पोपटरावला फरफटत सर्वांसमोर घेऊन येतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने व्यंकू महाराज म्हणतात, पोपटराव तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्यानी विठू बोलतो, ओळखता का व्यंकू महाराज तुम्ही यांना? म्हणजे यांना तुम्ही विसरला नाही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, यांना कसं विसरणार? हा माणूस तर माझ्या मनातून कधीच जाणार नाही. आणि खरं सांगू का, या माणसाला विसरणं एवढं सोपं नाही. मी या माणसाला चांगलं ओळखतो. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी विठू पंढरपूरकर म्हणतो, हो ना, मग त्याचीच मुलगी आहे ही श्रीकला. व्यंकट दिग्रजकर आजपर्यंत या मुलीला पाठीशी घातलं, या मुलीची प्रत्येक गोष्ट तुम्ही सहजासहजी हलक्यात घेतलीत, पण या मुलीने काय केलंय माहिती आहे का? विठू पंढरपूरकर जरा विचार करा आणि विचार जर का केलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी विठू पंढरपूरकर बोलतो, कळतंय का व्यंकट दिग्रजकर मी काय बोलतोय ते? डोक्यात जातंय का की अजून सुद्धा आम्ही बोलतोय ते खोटं? नाही, तुम्ही इंदूला जर का खोटं ठरवताय तर मी सुद्धा खोट्यातच पडल्यासारखं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही कधीच खोटं बोलू शकत नाही याची मला खात्री आहे. प्लीज प्लीज विठू, एवढं टोकाचं बोलू नकोस. तेव्हा विठू बोलतो, टोकाचं आणि मी? अरे तूच विचार कर, टोकाचं बोलण्यासारखं काय राहिलंय? तू ज्या पद्धतीने सर्वांजवळ वागतोस ते चुकीचं नाहीये का? ह्या श्रीकलाला तू पाठीचे घालतोस आणि इंदूला मात्र नाही नाही ते बोलतोस, इंदूचा मात्र अपमान करतोस आणि तू म्हणतोस की मी तुला पाठीशी घालतोय. अरे इंदूचा अपमान करतोस, पण इंदूच प्रत्येक वेळेला तुमच्या प्रत्येक संकटाच्या वेळी धावून येते, हे तुम्ही मात्र विसरलात.
अरे तिने शाळा काढली, शाळेला नाव कोणाचं दिलं तर गोपाळचं. कसलाही विचार न करता तिने ते नाव दिलं. तर शकुंतलाबाईंनी तिच्याकडे नवीनच गोष्ट मागितली, तीही अगदी धमकावून. त्याला सुद्धा ती नाही बोलली नाही, नाहीतर त्यांनी धमकी दिली की तुला तिथून त्या काढणार म्हणून. शकुंतलाबाई, प्रत्येक गोष्ट जर का धमकावून तुम्हाला मिळते हे माहिती आहे आणि इंदू ती गोष्ट तुम्हाला देणारच हे माहिती आहे, तर त्याच इंदूवरती तुमचा विश्वास का नाही? हा प्रश्न स्वतःच्या मनाला कधी विचारलात? शकुंतलाबाई उत्तर द्या. तेव्हा लगेच मोठ्याने शकुंतलाबाई म्हणतात, उत्तर कशाला पाहिजे उत्तर? आणि प्लीज हे सर्व थांबवा. हे सर्व जर का थांबवलं ना तर बरं होईल. आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा. हा विषय इथल्या इथे बंद केला तर खरंच बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. ती मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला, विठू जे बोलतोय ते खरं आहे का? हा माणूस तुझा बाप आहे का? श्रीकला मला उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही या माणसावरती विश्वास ठेवताय आणि माझ्यावरती अविश्वास दाखवताय. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज म्हणतात, आवाज बंद कर श्रीकला, तू ज्याच्यावरती अविश्वास दाखवायचं बोलतेस ना तो साक्षात कोण आहे तुला अजून माहिती नाही, म्हणून तू त्याच्याबद्दल असं बोलते, जरा विचार करून बोलत जा. श्रीकला, मला तुझं हे बोलणं अजिबात आवडलेलं नाही आणि कधीच आवडणार नाही. श्रीकला, तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर आणि मला उत्तर दे. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी श्रीकला म्हणते, बाबा हो, हेच माझे वडील आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हेच जर का तुझे वडील आहे तर तुला खोटं बोलायची गरज काय होती? श्रीकला, आता सगळं काही संपलं, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर विठूने व्यंकू महाराजांसमोर श्रीकलाचा खरा चेहरा तर आणलाय, पण खरोखर व्यंकू महाराज श्रीकलाला माफ करतील की घराबाहेर काढतील? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.